काय म्हणते ती रिंग काढून सन केलंय. भारीतल्या पिशव्या म्हणले कोण कोण टाका चांगलं येतंय, परत आवरेज चांगलं भेटतंय, काय तर पैसे चार होत्याल, चार पैसे व्हायचं जाऊ द्या, पण चार पैसे वाढाव झालं.
अगं पण आपण ह्या वेळेस रानाला खत टाकलं नाही म्हणल्यावर, त्यामुळे मी म्हणत होतो का नाही तुला मध्यमच्या पिशव्या टाकूया, येतील तसे येतील. आ
काय टेन्शन
कशाच
असतं, काय तर टेन्शन
काय टेन्शन घ्यायचं नाही आणि काय नाही.
तुमचंच टेन्शन असतं सारखं मला.
अय कुठं चालला?
चालला घरी जाऊ द्या.
तर हे आला होता बघा, ह्याला गुराला ध्यान ठेवायला सांगितलं होतं आम्ही गेल्यावर, आणि ही घरी निवांत बसला. इथनं फोन केला गाय सुटली म्हणल्यावर गाय सुटली का नाही बघाय करता आलाय. पण आता तिला तेव्हा तिथं बांधायला बांधली, बाकी जरा एक दोन रिकामी खाती व्यवस्थित ती सोडली ती. काय अगं काय झालंय?
काय नाही व,
काय नाही व म्हणजे
हाय तुमचंच टेन्शन.
आता माझं कसं टेन्शन? मी काय तुला बोललो का तू काय मला पैसा अडकं देत नाही म्हणून भांडलो पिंडलो असं काय केलंय मी की माझं टेन्शन घेऊन तू बसली? नाही मग तू कशाचं टेन्शन घेते?
घेते तुमचंच टेन्शन. तुम्ही असं करता बोलता आणि बारडच एखाद्या बारीला समजून घेत नाही.
आता समजून घेत नाही तुला, समजून घेतलं म्हणून तर इतके दिवस तू माझ्यापाशी राहिली. नसतं समजून घेतलं तर तू माझ्यापाशी राहायचे वय, कधीच गेली असती की सोडून. आ
नाही समजून घेतलं तर कुठं जाणार आहे तुम्हाला सोडून सांगा. किती जरी तुम्ही भांडला
काय तुझ्या आई बापाकडे गेली असती, कुठं जाते तू जाऊन जाऊन?
कुठं जाऊ शकत नाही मी घर सोडून. किती जर तुम्ही जा म्हणला भांडला, चार दिवस चांगला असता, चार दिवस वाईट असता.
तेव्हा का मित्र, 4 दिवस पावसाळा, 4 दिवस हिवाळा, 4 दिवस उन्हाळा, यात वरी संपून जातंय. तसं 4 दिवस आपल्या मागं काय तर असतंय म्हणायचं झंझट, काळ चांगला असेल वाईट असेल, उगवतो दिवस सारखा आहे का नाही? आज उगवलेला दिवस मावळतोय, तसं आपल्याकरता दिवस उगवणारा कसा आहे आपल्याला तर माहिती आहे. आज एक आता आपण म्हणू शकतोय आज आपण आनंदात आहे, सुखात आहे, उद्या काय होणार आहे आपल्याला माहित आहे?
काय होणार आहे?
आ जर समजा उद्या आपल्यापाशी जर रुपया नसला तर आपण काय करणार?
काय होत नाही. काय कष्ट करायचं, काम करायचं. आजपर्यंत काय केलंय आपण?
हेच मी तुला सांगतोय ग, सगळे दिवस सारखं नसते. तर आज तुला कशाचं वाईट वाटलं की तू एवढी उदास झाली? औ आज मित्रांनो पावसानं जरा उघडीक दिली, जरा बरं वाटायला लागले. नाही तुम्हाला सांगतो, घरातनं पाय बाहेर दारात टाकला म्हणलं की रबडीत पाय, घराला देखील ठेवला लागलाय. एक तर टेन्शन बाबा, कशी लेकरं बाळं हे त्या घरात आपण कसं राहायचं, कधी आपलं नशीब उघडायचं की आपण चांगलं घर बांधू. गोरासनी दावण नाही, निवारा नाही, गोरांना बी तिथे चिखलात उभा राहा वाटा नाही आणि रानात आणून वैरण टाकायचं काय नाही सुखाचं, म्हणून रानात कुठे टोकून बांधतोय.
येईल त्या दिवसाला तोंड दिलं पाहिजे हो, पाठ देऊन चालत नाही. येईल त्या दिवसाला समोर गेलं तरच कुठनं तर मार्ग एखादा निघतो की त्यातनं आपल्याला चांगल्या दिवसाची साथ भेटते.
तोंड एवढं मात्र आहे. वाईट दिवस आल्याशिवाय पण माणसाला कसं राहायचं कसं नाही कळत नाही.
प्रत्येकाला मित्रांनो वाईट दिवस आले शेवट, एकदा वाईट दिवस आलं आणि त्यातनं एकदा सुखाचा दिवस आलं तर त्याचं सुखाचा दिवस कधी संपत नाहीत. पण स्टार्टपासून जर चांगले दिवस असलं आणि एकदम जर दुःख आलं तर ते माणूस लय खचून जातो. तसं ऊन पावसासारखा आमचा खेळ जीवनाचा झाला आहे. आमच्या जीवनात 4 दिवस सुखाचं आलं तर 15 दिवस दुःखाचे येतात, इतका आम्ही खचून जातोय. पण कसं आहे, हाय ती लेकरं लेकरं म्हणते ते कोणा तोंडाकडे बघायला नाही. आज आपल्या ते एखादी वस्तू नसू द्या, पण आपण सगळी एकामेकाला जीव देऊन आहे त्यातच आपण समाधान मानायचं. आणि अक्षरशः मित्रांनो काय वेळा जर त्यांना काही इच्छा असेल काय मागायची किंवा काय आणायला सांगायची तर आमच्या तोंडाकडे बघून गप असते ती, पण ती म्हणत नाही ती जावा ती घेऊन या. आज एवढं लेकरांना कळतंय मग हिला का कळना, ही एवढी उदास झाली. मीच बडबड करू का, तू बस आता रडत. हा मग
रडायचं नाही, वाईट वाटतंय. सकाळी तसला पाऊस होता, तसल्या पावसात लेकरं गेली चिखला चिमदानाची.
आता गेलो असतो बरं का सोडायला बी, पण रस्ता तर आम्ही तुम्हाला दाखवलाय. नुसती रेबडे गाडी कुणीकडे बी जाते, कसं जायचं सांगा. शाळा राहते एकीकडं आणि आम्हाला इकडं मोहपेवतला जायचं झालं तर इकडं मधनं एक शॉर्टकट आहे, त्या रस्त्याने जरा चिखल कमी आहे म्हणून इकडं निघतोय. पण आम्हाला आमच्या घरापासून गावापर्यंत जातो 1.5 किलोमीटर निस्ता चिखला हिला पण माहीत आहे का नाही.
माहित आहे की मला, सगळं माहित आहे मला.
तसल्यात लेकरं जाते ते, पण काय करता, पावसा पाणी घरी ठेवून तर शाळेत खाडं करून तर चालतंय का?
मला वाईट ह्याचं वाटतंय, सकाळी पाऊस होता तरी पोरं थांबली नाही ती. तसल्या पडत्या पावसात पोरं शाळेला गेली.
शाळेला जायचं म्हणलं आणि गेले.
मी म्हणलो तर हवा आज पाऊस आहे म्हणल्यावर वंकार दातू म्हणला मग मी नाही, आम्ही आज काय राहत नाही, आम्हाला जायचं आहे. वाईट ह्याचं वाटतंय, पाऊस होता लेकरांना.
स्वतः पण टेन्शन घेऊ नको आणि मला पण देऊ नको, नाहीतर उद्यापासून जर माझी ड्युटी चालू झाली तर मग मी सुखात आहे पण तू दुखात आहे परत, मग कसं करायचं तू बघ, मला सांगू नको. औ एवढं समजूतदारपणे मी सांगतोय तुला. जरी सायकल लेकरं मागत होती पण असल्यात मित्रांनो सायकल पण जात नाही. आम्ही ते सायकल मागते ती द्यायचे त्यांना सायकल घेऊन.
ह्यांनी घेत नाही तर काय ते द्यायच नाही, पैसे नाही तर सरळ म्हणतात काम नाही धंदा नाही, पाऊस पाणी चालू आहे, आता तुम्हाला कुठनं हे करून काय. किती लेकरं सगळे पोरं त्यांना येतात,
आपली परिस्थिती कशी आहे त्यांना माहीत आहे, रानात आपण खर्च आतापर्यंत किती केला हिला पण माहीत आहे.
पोरं जाताय तर त्यांना म्हणते तुम्हाला सायकल नाही का, ही नाही का, पोरं त्यांना बोलते ती.
काय नाही, पोरांना सायकल देतो म्हणजे देतो. एवढा पाऊस उघडू दे आणि रस्ते व्यवस्थित होऊ दे, त्या पोरांना काय बी असू दे सायकल आणून देतो. तू रडू नको, दिल्याशी मतलब, फक्त पावसाळा संपू दे. कारण कसं आहे मित्रांनो, एकतर पोरांना सायकल नाही चालवा येत आणि असले जर सायकल घेऊन दिले पडलं तर कमी लागत नाही, मला चांगलं माहीत आहे. सायकल शिकत असताना माझं गुडघं फुटले.
अहो त्यांना काहीतरी होईल शिकवा येईल, पण असली एवढी वाईट गरिबी आहे की लेकरांची इच्छा सुद्धा पूर्ण होत नाही त्या, ह्याचं वाईट वाटतंय.
आता मगाच सांगितलं सगळे दिवस सारखं नसते, तर एवढं खचून जाऊन कसं चालायचं? मग जगणं सोडून द्यायचं का?
जगणं कोण म्हणले सोडून द्यायचं?
हां, मग प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय संघर्ष राहतोच की, त्यातनं मार्ग माणूस काढतं का नाही, का असंच खचून जातं?
व जगणं कोण म्हणले सोडून द्यायचं? एवढं मला एकच तुम्हाला सांगायचं, किती पण त्रास होऊ द्या, आपल्या दोघांची किती पण भांडणं होऊ द्या, पण वाटतं लेकरांना कुठल्या गोष्टीनं कुठं
बोल. हां. कमी पैसे लागत नाही आणि तेवढी आपली परिस्थिती नाही त्या मानानं, हिला पण माहीत आहे. कारण सध्याची कंडिशन आमची अशी आहे, गुरांना आमच्या वैरण नाही, आम्ही रानात आणून बांधतोय. आणि जर पोरांना सायकल घ्यायची म्हणलं तर त्याला 5-5,500 रुपये लागते. दोघात एक घेऊन दिली तरी चालते, पण गुराला वैरण आणायची का पोरांना सायकल घेऊन द्यायची? नेमकं करायचं काय?
एक एक काय करायचं, एक करायला गेलं की दुसरं काय ना काय उभा राहतंय.
अहो आपल्या मागं आपली वेळच खराब आहे म्हणून चालायचं की एकातनं अडचणीतनं आपण बाहेर निघालो की दुसऱ्यात गुंततोय.
एकात हा मग ह्याच वाईट वाटतंय,
म्हणजे ते कसं म्हणायचं, चिखलातनं एक पाय काढला की दुसरा घुसतोय, तसे आमची गत झाली.
दुसरा घुसतोय.
पण कुठपर्यंत असं करायचं असा विचार केला की मग टेन्शन आलं ना की मग आपल्याला आपल्या मालाचा सहारा घ्यावा लागतोय, त्याशिवाय डोक्यातनं कीड जात नाही. म्हणून रिलॅक्स राहतोय बरं का, टेन्शन घेत नाही. यालाही म्हणतो घे, आलेले दिवस सारखं नसते, तर आजचा एक वाईट आला उद्याच चांगला येईल, कट काढ जरा, दमधर. पण हिला काही त्याचं कळच नाही. सारखं आपलं कधी चांगलं व्हायचं आणि आपलं आयुष्य असंच जायचं. अरे जन्माला आलाय त्याचं आयुष्य देवाने लिहिलंयच ना, एक नाही दिवशी कुठं तर काळ बदललं, आपले दिवस थोडं थोडं लय राहिलं, थोडं तर चांगलं होतं का नाही?
लयच नाही अपेक्षा करत,
मग
लय मग असं पाहिजे लहान हे असं मी म्हणत नाही. जी काय आपण कष्ट करतोय, जे काय आपण काम करतोय, ह्याला जर यश,
मग जे आपण कष्ट करतोय त्याचं फळ आपल्याला देव देणार आहे ना.
त्याला यश मिळलं तरी चांगलं वाटतंय. आता मका केली, मका पण एक तुकडं मचळले, एक तुकडं चांगलं आलंय.
मचळलंय म्हणजे मित्रांनो काय झालंय, मका जरा भारीतल्या टाकल्या होत्या, जिथं
त्याचं पैसे सुद्धा अजून दिले नाहीत त्या पिशव्यांचं. आता टेन्शन आलंय, मका तर चांगली आली नाही तर काय म्हणते ते ऋण काढून सण केलंय.
भारीतल्या पिशव्या म्हणले कोण कोण टाका चांगलं येतंय, परत आवरेज चांगलं भेटतंय, काय तर पैसे चार होत्याल. चार पैसे व्हायचं जाऊ द्या, पण चार पैसे वाढाव झालं.
अगं पण आपण ह्या वेळेस रानाला खत टाकलं नाही म्हणल्यावर, त्यामुळं मी म्हणत होतो का नाही तुला मध्यमच्या पिशव्या टाकूया, येतील तसे येतील. पण काय झालंय मित्रांनो, आपण जी झाडं काढली होती त्या झाडाची सावली जी तेवढी पिकं चांगली आली, म्हणजे त्या ठिकाणची मका न काय करता चांगली आली.
चांगले आले.
आणि बाकीची मका आज महिन्याची मका झाली, इतभर मका आहे.
टेन्शन येतंय ह्या बोलून दाखवायचं. ह्यानी म्हणते तर अशी करते तशी करते, टेन्शन येईल का नाही सांगा तर.
आता तुला येण्यापेक्षा तुला कोण पैसे मागायचं आहे, आणलीत उदार मी, मलाच मागणार आहेत ना.
उदार तुम्ही आणलंय पण माझं काय,
मग प्रत्येक टायमाला तोपायला मीच आहे की, कोणाचं काय बोलणं ऐकायचं झालं किंवा कोण बोलायचं म्हणलं मला बोलणार आहे, तुला काय बोलणार आहे?
पण मला त्रास होतो इथं हो.
कशा तुला त्रास होतो बिना कामात तू टेन्शन घ्यायला लागल्यावर त्रास मग तुला होणारच आहे ना. तुला कोणी सांगितलंय टेन्शन घ्यायला? आणले ते माणसं मला पैसे मागतील, माझे मी बघतो ना द्यायचं का मी त्यांनी पैसे मागले तुला घरी येऊन म्हणा त्या माणसानं पैसे मागले तुम्हाला पैसे दे,
तसं नसतंय. आ?
हे तुझ्या लक्षात येत नाही. टेन्शन देणारा घेणारा माणूस रिलॅक्स राहायला लागला आणि तू का बिना कामाला टेन्शन घेते मग? जाऊ दे मित्रांनो, आपलं रडगाणं.